नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी doctor Urmila Patil, doctor Urmila Patil official या यूट्यूब चॅनलवरून खास बी एडच्या डी एडच्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. विद्यार्थी मित्र हो, डी एड बी एड ह्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला सर्वांना पाठ घ्यावे लागतात, सराव पाठ. हा सराव पाठ म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटाचा तुम्हाला वर्गामध्ये अध्यापन करावयाचे असते. आणखी हर्बर्टच्या पंचपदीप्रमाणे हे सराव पाठ घेतले जातात की ज्याच्यामध्ये पाठाच्या पायऱ्या, उद्दिष्टे व स्पष्टीकरणे या सर्व गोष्टी तुम्हाला पाठ टाचणामध्ये तयार करावयाच्या असतात. तर विद्यार्थी मित्र, हे टाचण कसे काढायचे, त्याचबरोबर या टाचनानुसार पाठ कसा घ्यावायचा, तर याचे एक वर्कशॉप किंवा कार्यशाळा आपल्या अभ्यासक्रमामध्ये आहे, पाठनियोजन व दिग्दर्शन पाठ. तर त्याच्यामधील गणित अध्यापन पद्धतीचा दिग्दर्शन पाठ आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वसंतराव नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय कळंबा कोल्हापूर या आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापिका शुभांगी कुंभार यांचा हा गणित अध्यापन पद्धतीचा दिग्दर्शन पाठ तुम्हाला मी पाहावयास आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, हा पाठ पाहिल्यानंतर तुम्हाला सर्वांना गणित अध्यापन पद्धतीचा पाठ कसा घ्यावायचा हेही समजेल आणि टाचण कसे काढावायचे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्यांना टाचणसुद्धा दिसत आहे. तर याचा उपयोग तुम्हाला स्कूल इंटर्नशिप याच्यामध्ये होणार आहे, तसेच पवित्र पोर्टल थ्रू विथ इंटरव्ह्यू जी या पद्धतीने भरती होते शिक्षक भरती, त्यासाठी सुद्धा तुम्हाला ती अतिशय उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी मित्र, आता आपण डेमोला सुरुवात करावयाची आहे. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी नक्की करा, तसेच बेल आयकॉनवरील ऑल ऑप्शन निवडायला विसरू नका, म्हणजे या चॅनलवरील सर्व व्हिडिओ तुम्हाला अपलोड झाल्यानंतर क्षणार्धात पाहावयास मिळतील. आणि सर्वांनी हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. सांग.
Good afternoon, sit down. तुम्ही सगळ्यांनी तुमचं साहित्य व्यवस्थित आधी असेल तर दप्तर घाल दप्तरात घालून ठेवायचं आहे. फक्त गणित विषयाच्या वह्या वर काढायच्या आहेत, पुस्तकं असतील तर ती अजिबात वर काढायची नाहीये. सगळ्यांनी आपली कंपास पेटी, आपली पेन्सिल, पट्टी सगळं साहित्य समोर काढून ठेवायचं आहे आणि सगळ्यांनी शांतपणे समोर लक्ष द्यायचं. आज आपण एक वेगळी कृती करणार आहोत. तुमच्या समोर टेबलवर काही वस्तू मांडलेल्या असतील, त्या वस्तूंचे दोन गट आहेत. त्या वस्तूंच्या दोन दोन्ही गटामध्ये नेमकं काय फरक आहे ते आपण पाहूया. मी एक एक वस्तू तुम्हाला दाखवते बघा. पहिला गट आहे, हे नेमबाजीचे सर्कल आहे, त्यामध्ये वेगवेगळे छोटे छोटे वर्तुळ आहेत, दिसत आहेत सगळ्यांना. त्यानंतर हे लहान मुलांचे खेळण्याची रिंग आहे. त्यानंतर ही बांगडी आहे. ह्या काही आकार आहेत, त्याच्यामध्ये आकार भूमिती आकार दडलेले आहेत. पहा, ह्यामध्ये आयत आकार आहे, ह्यामध्ये वर्तुळ आहे, ह्यामध्ये लंब वर्तुळ आहे. त्यानंतर काही कागदी आकार आहेत. हा आहे चौकोनाचा एक प्रकार, चौरस, दिसतोय सगळ्यांना. त्यानंतर हा आहे आयत, हा आहे त्रिकोण आणि हे आहे वर्तुळ. सगळ्यांना दिसतंय. हा आपला एक गट झाला. दुसरा गट पहा. दुसऱ्या गटामध्ये या ठिकाणी ही वाढदिवसाची टोपी आहे, हा एक खोका, या ठिकाणी पेला आहे, हा डब्बा आहे प्लास्टिकचा, हा आहे चेंडू, हा आहे साबण, हा एक छोट्या आकाराचा मॅजिक बॉक्स आहे, दिसतोय सगळ्यांना. त्यानंतर आपल्या खेळातली ही सापशिडीच्या खेळामधली ही सोंगटी दिसतीये सगळ्यांना, दिसते का? थोडी छोटी आहे, ठीक आहे.
दिसते ना
आता हे दोन गट आहेत. या ठिकाणी मी आकार आणि ह्या ठिकाणी काही वस्तू दाखवलेल्या आहेत. ह्या दोन गटांमध्ये नेमका काय फरक आहे पटकन ओळखता येईल, सांगा लवकर. ह्या दोन गटांमध्ये काय फरक आहे? आठवीला आहे तुम्ही, भरपूर भूमिती शिकलेले आहात, पटापट सांगा.
त्या बाजूला आकार आहेत आणि त्या बाजूला त्या आकार त्या बाजूला आकार आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या आकाराच्या वस्तू आहेत.
उभं उभे राहून सांगा. वस्तू आहे, पण त्या आकारांमध्ये आणि त्या वस्तूंमध्ये काय फरक आहे का?
मॅडम, मी सांगू?
हा सांग. बसा, ठीक आहे,
ह्या ह्या द्विमितीय सगळ्या आकार आहेत आणि इकडं थ्री डायमेन्शनल आहेत, म्हणजे टू डी आणि थ्री डी आहेत असं.
ठीक आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कळते का बघा. या ठिकाणी या ठिकाणी पहिल्या गटामध्ये ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि हे जे आकार ठेवलेले आहेत हे काय आहे? द्विमितीय आहे, म्हणजे टू डायमेन्शनल आहे.
द्विमितीय.
त्याला काय आहे? लांबी आणि रुंदी आहे, उंची नाही आहे. हे तुम्ही म्हणाल यांना उंची आहे, पण मी यांच्यासाठी दाखवलं नाही, फक्त आपण आकार बघितला. ठीक आहे, हे फक्त द्विमितीय आहे. आणि या ठिकाणी ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या त्रिमितीय आहेत, म्हणजे थ्री डायमेन्शनल आहे. थ्री डायमेन्शनल म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय फरक असतो? आता हे पहा, हा एक खोका आहे, सगळ्यांना दिसतोय. ह्या खोक्यामध्ये काय आहे? इथं आपल्याला आयत दिसतोय, इकडे एक आयत दिसतोय, इथं थोडासा चौरस आकार असणारा आयतच आहे तो पण याला काय आहे? लांबी आहे, रुंदी आहे आणि त्याच्याबरोबर काय आहे आपल्याला ही उंची दिसली. ही तर आपल्याला लांबी दिसली, ही रुंदी दिसली, ही उंची दिसली. ज्या गोष्टींना लांबी रुंदी बरोबर उंची असते त्याला आपण काय म्हणतो? थ्री डायमेन्शनल. लांबी, रुंदी आणि उंची. त्याच प्रकारे ही वाढदिवसाची टोपी, ह्याला खाली बेस लावला की हा काय तयार होतो? शंकू, शंकू आकाराची टोपी. त्यानंतर हा आहे आपल्या घराचा पेला, त्याचा आकार कसा आहे? दंडगोल आहे. भूमितीमध्ये याला काय म्हणतात? वृत्तचिती. त्यानंतर त्याचप्रमाणे हा डब्बा, हा पण वृत्तचितीचा आहे. हा एक साबणाचा बॉक्स, काय आहे हा? इष्टिका चिठ्ठी आहे. त्यानंतर हे काय आहे? हे चेंडू आहे, पण चेंडू काय म्हणतात?
गोल गोल चेंडूला गोल
गोल. हे वर्तुळ आहे का? नाही आहे.
नाही
वर्तुळ आपलं इथं आहे. टू डायमेन्शनल मध्ये. थ्री डायमेन्शनल मध्ये काय आहे आपल्याला?
गोल.
गोल आहे. हा काय आहे?
क्यूब घन घन
हा घन आहे. ह्याला आपण मॅजिक क्यूब म्हणतो. क्यूब क्यूब काय काय आहे? सगळ्या बाजू समान असणार आहे, घनाकृती घन आहे.
घनाकृती
त्यानंतर सोंगटीचंही तसंच आहे, साखळीच्या काय घन आहे.
घन घन आहे.
हे आपले दोन गट आहेत. तुम्हाला दो द्विमितीय आणि त्रिमितीय यामधला फरक कळतो. ठीक आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता मी तुम्हाला एक विधान पण सांगणार आहे, एक वेगळ्या प्रकारचे. त्याकडे नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. आणि त्या दोन विधानातलं दो एक विधान आहे घनफळाशी संबंधित आणि दुसरं विधान आहे पृष्ठफळाशी संबंधित. त्यातलं घनफळाचं विधान कोणतं आणि पृष्ठफळाचं विधान कोणतं मला सांगायचं आहे. नीट ऐका. पहिलं विधान आहे, एक पाण्याची टाकी आहे, ती पूर्ण पाण्याने भरलेली आहे. हे पहिलं विधान आहे. दुसरं आहे की एक पाण्याची टाकी आहे, तिला बाहेरून आपल्याला रंग द्यायचा आहे. ह्यातलं घनफळाशी संबंधित विधान कोणतं आणि पृष्ठफळाशी संबंधित विधान कोणतं?
पहिला विधान घनफळाचं.
पहिलं पहिलं
उभा राहून उत्तर द्यायचं आहे.
पहिला विधान घनफळाशी संबंधित आणि दुसरा आहे ते पृष्ठफळाचं.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला हे समजलंय की घनफळ म्हणजे नेमकं काय आणि पृष्ठफळ म्हणजे काय. भरलेल्या त्या त्या आता हा डब्बा आहे, हा डबा आतमध्ये तांदूळ किंवा इतर वस्तूंनी भरलेला असला आणि ते किती आहेत आपल्याला मोजायचं असेल तर ते घनफळ झालं. आणि ह्याला बाहेरून कलर द्यायचं असेल किंवा बाहेरचा आकार केवढा आहे हे काढायचं असेल तर ते पृष्ठफळ झालं. कळालं? म्हणजे तुम्हाला ह्या दोन्ही संकल्पना अगदी चांगल्या समजत आहेत. ठीक आहे. आज आपण तासाला काय करणार आहोत? वृत्तचिती म्हणजे दंडगोल ह्याचं काय करणार आहे आपण, त्याचं घनफळ कसं काढायचं ते पाहणार आहोत. सगळ्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये उपघटकाचं नाव लिहून घ्यायचंय. घटक आहे घनफळ.
फक्त नाव लिहायचं आणि समोर लक्ष द्यायचं. आता मी तुम्हाला या वृत्तचिती म्हणजे दंडगोल याची एक आकृती दाखवते. फक्त आकृती समजावून घ्यायची आहे कशी आहे आणि त्यानंतर आपल्या वहीमध्ये ही आकृती काढून घ्यायची. सगळ्यांना आकृती दिसतेय? आता कोणीही आकृती काढायची नाही, इकडे लक्ष द्यायचं. ही आहे वृत्तचिती, म्हणजेच आपण त्याला बोलीभाषेत दंडगोल म्हणतो. ह्या दंडगोलाचा वर एक आकार आहे, मध्ये एक आकार आपल्याला दिसतोय आणि खाली एक दिसतोय. ही आकृती तयार कशी होते तर यामध्ये दोन वर्तुळ आहेत आणि एक वक्रपृष्ठ असणारा भाग आहे. तो कसा असणार आहे? तो इष्टिकाची हा तो आयत आकार असणार. ह्या पद्धतीने ही आकृती आपल्याला दिसतेय. ह्या ठिकाणी वर एक वर्तुळ आहे, त्याची त्रिज्या आहे आर, हे वक्र पृष्ठ आहे, त्याची उंची आहे एच. खाली एक त्याच पद्धतीनं वर्तुळ आहे, वरच्या प्रमाणच तेवढ्याच आकाराचा आहे, त्याची त्रिज्या आहे आर. ह्याला आपण खालचं जे असतं, खाली जो टेकतो भाग, त्याला आपण तळ म्हणतो. हे वरलं पृष्ठ आहे त्याला वक्रपृष्ठ म्हणतो. आर म्हणजे त्रिज्या, एच म्हणजे उंची. वृत्तचिती समजले तुम्हाला? आता या वृत्तचितीचं घनफळ कसं काढायचं त्याचं आपण सूत्र तयार करूया. आता काही गरज नाहीये, फक्त कसं काढायचं ते सूत्र आपण समजावून घेऊया. फक्त सूत्र वहीमध्ये लिहून घ्यायचंय. यामध्ये काय आहे बघा, वृत्तचितीचे घनफळ म्हणजे तळाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळचा शॉर्टकट लिहिलेला आहे, गुणिले उंची. त्यामध्ये आपण हे किमती घालूया. बघा, तळाचे क्षेत्रफळ हा जो आपला तळ दिसतोय इथं, तो कसा आहे बघा, नीट लक्ष निरीक्षण करा. तो कसा आहे, आपल्याला जरी त्या आकृतीमध्ये असा दिसत असला लंबगोल असल्यासारखा, तरी तो तसा नाहीये.
वर
तो कसा आहे?
वर
वर्तुळाकार आहे. हे आहे आपलं वर्तुळ, याची त्रिज्या आहे आर, केंद्रबिंदू ओ. आता हेच आपलं तळाचं वर्तुळ आहे. आता याचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर सूत्र काय? सूत्र आपण इयत्ता पाचवीमध्ये शिकलेले आहात. काय आहे याचं सूत्र? वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे? सगळेजण बोला.
pi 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 r square.
हा, उभा राहून सांग. अगदी बरोबर आहे. बस खाली. ह्याचं क्षेत्रफळ वर्तुळाचं तळाचं म्हणजेच वर्तुळाचं ह्या क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे पाय आर वर्ग गुणिले ह्या तळाची उंची काय आहे?
Pi r square. H
H आहे. मग ह्या वृत्तचितीचे घनफळ काढण्याचं सूत्र तयार होते पाय आर वर्ग H.
pi r square.
हे आता सूत्र फक्त सगळ्यांनी व्यवस्थित लिहून घ्या. आता इकडे बघा, आपण ह्याचं एक उदाहरण पाहूया. तुम्ही उदाहरण मी सांगते, लिहून घ्या. मी दिलेल्या बाबी उदाहरणाच्या लिहून घ्या. एका वृत्तचितीच्या एका वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या एका वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर आहे, पाच सेंटीमीटर आहे आणि उंची चौदा सेंटीमीटर आहे, चौदा सेंटीमीटर आहे. तर त्या वृत्तचितीचे घनफळ किती? सगळेजण लिहून घेत आहे ना? फक्त प्रश्न लिहून उदाहरण लिहून घ्यायचं आहे आणि समोर पाहायचं आहे. समोर बघा, या उदाहरणामध्ये दिलेल्या बाबी कोणकोणत्या आहेत त्या आपण पाहूया. या उदाहरणामध्ये आर म्हणजे त्रिज्या किती दिलेली आहे? पाच सेंटीमीटर दिलेली आहे आणि उंची एच किती दिलेली आहे?
चौदा सेंटीमीटर घेतली. आता काय करायचंय आपल्याला? वृत्तच्छितीच्या घनफळाचं सूत्र लिहून घ्यायचंय. सूत्र पुन्हा एकदा लिहूयात. लिहून घेऊ नका कोणी, समजून घ्या आणि मग आपण लिहून घेऊ. आता या सूत्रामध्ये आलेलं पाय म्हणजे काय आपण यापूर्वी शिकलेलो आहोत. हा, तू सांग बघू. पाय म्हणजे अगदी बरोबर आहे.
बावीस छेद सात.
पायची किंमत बस खाली. त्या पायची किंमत असते बावीस छेद सात.
बावीस छेद सात.
यापूर्वी तुम्ही पाहिलेलं आहे. आरचा वर्ग, त्या ठिकाणी आरचा वर्ग करताना आपण काय करणार? पाच सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटर असंही आपण लिहू शकतो.
पाच पाच
एच उंची, उंची किती आहे?
चौदा चौदा
चौदा आहे. आता सगळ्यांना आकडेमोड करता येते, तर आपण किती उत्तर येते बघूया. लिहिले ना सगळ्यांनी? सूत्र वगैरे लिहून घेतले का? व्यवस्थित एका खाली एक पायरीने उत्तर लिहायचं आहे. सुटसुटीत मांडणी करायची आहे गणिताची. ठीक आहे. या ठिकाणी बघा, सोपं सोप्या आकडेमोड आहे. सात एके सात, सात दोन्ही चौदा आणि हे पूर्ण कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं अकराशे.
अकराशे सेंटीमीटर.
आता या ठिकाणी आपण हे एकक काय द्यायचं? आरची आणि एचची किंमत काय आहे आपल्याला सेंटीमीटर मध्ये दिलेली आहे.
सेंटीमीटरमध्ये
मग घनफळ काढताना एकक कसं देतात काय माहिती आहे का?
सेंटीमीटर स्क्वेअर सेंटीमीटरचा घन.
हा, सेंटीमीटरचा घन म्हणजे त्याला आणखी एक शब्द वापरतात, काय माहितीये का? सेंटीमीटरचा घनला काय शब्द वापरतात?
घन घन सेंटीमीटर घन सेंटीमीटर
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. काय वापरतात?
घन सेंटीमीटर.
घन सेंटीमीटर. या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे अकराशे घन सेंटीमीटर. समजले सगळ्यांना? आपण काय केलं बघा, वृत्तच्युतीचं घनफळ काढण्याचं सूत्र काय आहे ते सम ते पहिल्यांदा सूत्र तयार करून घेतलं, त्यानंतर एक उदाहरण घेऊन त्या पद्धतीने आपण त्याचं उत्तर काढलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आता तुम्ही मला काय करायचं आहे, एक उदाहरण सोडवून दाखवायचं आहे. ठीक आहे, हे उदाहरण लिहून घेतलं सगळ्यांनी?
हम्म.
वृत्तचिठी आपल्या समोर ठेवलेली आहे. पहिल्यांदा मला थोड्याशा प्रश्नांची उत्तरं द्यायची. हे वृत्तचिठीचे घनफळ काढण्याचं आपण सूत्र शिकलो. ते सूत्र पुन्हा एकदा मला सांगणार काय? तू सांग बघू, मगापासून शांत बसले, उत्तर सांग.
तळाचे घनफळ
आता आपण
pi r pi r square H.
बरोबर आहे, बस झाली. त्यानंतर आपण काय आहे, आपण हे घनफळ काढलं, त्याला कोणता एकक देतात? हा तू सांग बघू. घन सेंटीमीटर. आणि सेंटीमीटर ऐवजी मीटर दिलेला असेल तर घनमीटर. अगदी बरोबर आहे, बस झाली. त्यानंतर एक उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण दिसतंय सगळ्यांना बोर्डवरचं? हे उदाहरण लिहून घ्या. हे उदाहरण दिलेलं आहे. हा तू उठ, जरासं उदाहरण वाचते.
एका वृत्तचिती आकाराच्या टाकीची उंची एक मीटर व त्रिज्या तीस सेंटीमीटर आहे, तर तिच्यात किती लिटर पाणी बसेल?
हा हे उदाहरण सगळ्यांनी लिहून घ्या आणि आपल्या वहीमध्ये सोडवायचं आहे. मी पाहणार आहे. घनफळ पृष्ठफळ हे घटक जे आहेत ते आपल्याला परीक्षेला अत्यंत महत्वाचे आहे आणि स्पर्धा परीक्षांना हे खूपच महत्वाचे आहे. आपल्याला लक्षात येत नाही की ही उदाहरणं घनफळ पृष्ठफळाशी संबंधित आहेत. टाकीमध्ये पाणी किती भरलेलं असेल, ते रंगवायला किती रंग लागेल, ह्या पद्धतीची उदाहरणं आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारली जातात. त्यामुळं ह्या हे घटक अगदी व्यवस्थित अभ्यास करायचे आहेत. सोडवले उदाहरण
नाही.
सोडवा. झाले का?
नाही.
या ठिकाणी उदाहरणामध्ये त्रिज्या दिलेली आहे तीस तीस सेंटीमीटर आणि टाकीची उंची दिलेली आहे एक मीटर. उदाहरण सोडवून झालेलं आहे काय? समजलंय ना सगळ्यांना कसं सोडवायचं ते? पहा या ठिकाणी काय काय आहे, होत आले काय कोणाचं? या ठिकाणी त्रिज्या आणि उंची ह्या दोन्हीची एकत्र समान आहेत का पहा?
नाही.
नाहीये. त्यामुळे मगाच्या प्रमाणे उदाहरण सोडवून चालेल काय?
चालेल नाही.
नाहीये. काय करावं लागेल आपल्याला?
सेंटीमीटर.
हे जे उंची मीटरमध्ये दिलेली आहे ती आपल्याला सेंटीमीटरमध्ये करून घ्यावी लागेल. म्हणजे नेहमीच उदाहरणं सोपी विचारली जातील असं नाही, थोडीशी वेगळ्या पद्धतीने विचारलेली उदाहरणं सुद्धा आपल्याला सोडवता आली पाहिजे.
नाही.
काय करायचंय? उंची एक मीटर, ही एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर?
शंभर. शंभर.
शंभर सेंटीमीटर, बरोबर आहे. बस. आता किमती घालूया. तुम्ही सोडवलं असेल उदाहरण तरी मी किमती घालते, त्यानंतर तुम्ही कॅल्क्युलेशन करून आलेलं उत्तर सांगा. काय उत्तर येतंय? उत्तर आले का? मोठे येते खूप, सांगा मग किती येते?
दोन लाख ब्याऐंशी हजार सहाशे दोन लाख ब्याऐंशी हजार आठशे सत्तावन्न.
हा, दोन लाख ब्याऐंशी हजार आठशे सत्तावन्न हे उत्तर आलेलं आहे.
ब्याऐंशी हजार आठशे सत्तावन्न.
आले का सगळ्यांचं? ठीक आहे, अगदी बरोबर आहे. त्यानंतर बघा, हा घटक सगळ्यांना समजलेला आहे. आपण काय केलं बघा, पहिल्यांदा वेगवेगळ्या घनाकृती आणि आकार कसे कसे असतात हे पुन्हा एकदा उजळणी करून घेतली तुमची. त्यानंतर वृत्तचितीचे घनफळ कसं काढतात त्याचे सूत्र तयार केलं. त्यानंतर आपण त्याच्या संबंधित काय केलं, एक उदाहरण सोडवलं आणि तुम्हाला एक उदाहरण सोडवायला दिलं. तुम्हाला वृत्तक्षितिजे घनफळ कसे काढतात हे समजलेलं आहे सगळ्यांना? ठीक आहे. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा टॉपिक आपण आज मुख्यतः पाहिलेला आहे वृत्तक्षितिचे घनफळ. घरी काय करायचं पहा, आजचा स्वाध्याय काय आहे तुमच्यासाठी. घरात आपल्याकडे वृत्तक्षिती आकाराचे वेगवेगळे डबे असतात किंवा पिंप असतो. पिंप आहेत सगळ्यांच्या घरी स्टीलचे, ते वृत्तक्षिती आकाराचे असतात. ते पिंप किंवा एक डबा समोर ठेवायचा आहे, त्याची उंची मोजायची आणि रुंदी त्रिज्या मोजायची आहे आणि त्यानुसार त्याचं घनफळ काढायचं आहे. समजलं सगळ्यांना? ठीक आहे, स्वाध्याय लिहून घ्या. काही शंका आहे का कोणाची? ठीक आहे, पुढच्या तासाला आपण काय करणार आहोत, या वृत्तक्षितीचं पृष्ठफळ कसं काढतात हा भाग आपण पुढच्या तासाला अभ्यासणार आहोत. ठीक आहे.